पवित्र पोर्टल जाहिराती येण्याची वाट पाहत असलेल्या माझ्या सर्व उमेदवारांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, शिक्षक भरती जाहिरातीविषयी सर्वात मोठी अपडेट समोर आलेली आहे. आजपासून जाहिराती दिसतील, पसंतीक्रम सुविधा कधीपासून मिळणार हे सर्व आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तररित्या पाहूया. मित्रांनो, शिक्षक भरती जाहिरातीबाबत आली मोठी अपडेट. स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी व्यवस्थापकांना शिक्षक भरतीसाठी पवित्र संकेतस्थळावर आरक्षणानुसार विषयनिहाय रिक्त पदांची नोंद करून जाहिराती देण्याची सुविधा 15 जानेवारीपर्यंत देण्यात आलेली होती. जास्तीत जास्त रिक्त पदांसाठी ही मुदत 22 जानेवारीपर्यंत वाढविण्यात आलेली होती. ही मुदत आता संपुष्टात आली असून नोंदणी केलेल्या सर्व व्यवस्थापनांना त्यांच्या जाहिराती संकेतस्थळावर प्रकाशित करण्याची उर्वरित प्रक्रिया 24 जानेवारीपर्यंत पूर्ण करण्यात येणार आहे. शिक्षण आयुक्त सूरज मांढरे यांनी प्रसिद्ध पत्रकाद्वारे ही माहिती दिली आहे. राज्यात शिक्षक भरती प्रक्रियेत 30,000 पदांच्या भरतीची घोषणा करण्यात आलेली आहे. त्यामुळे राज्यभरातील उमेदवारांचे या भरती प्रक्रियेकडे लक्ष लागले आहे. संकेतस्थळावर जाहिराती प्रकाशित झाल्यानंतर उमेदवारांना प्राधान्यक्रम नोंदवण्याची सुविधा दिली जाणार आहे. मांढरे यांनी दिलेल्या माहितीनुसार संकेतस्थळावर जाहिराती दिल्यानंतर सर्व जाहिरात पात्र उमेदवारांना 29 जानेवारीपर्यंत पाहण्यासाठी मुदत दिली जाणार. त्यानंतर पात्र उमेदवारांना प्राधान्यक्रम उपलब्ध करून दिले जातील. त्याबाबतच्या सूचना स्वतंत्रपणे दिल्या जातील. विभागीय शिक्षण उपसंचालक, शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक, बृहन्मुंबई शिक्षण निरीक्षक यांनी त्यांच्या कार्यक्षेत्रातील प्रलंबित जाहिराती पूर्ण करून तपासून दिल्यानंतर संबंधित व्यवस्थापकांनी शासन निर्णयानुसार त्यांच्या कार्यक्षेत्रातील वर्तमानपत्रात सुद्धा सदर जाहिराती द्यावयाच्या आहेत. म्हणजेच मित्रांनो, कदाचित आज 24 तारखेपासून आपल्याला पोर्टलवर जाहिराती दिसतील, त्या 29 तारखेपर्यंत आपल्याला बघण्यासाठी उपलब्ध असतील आणि 29 किंवा 30 तारखेपासून आपल्याला प्राधान्यक्रम भरण्याची सुविधा दिली जाऊ शकते. मित्रांनो, तरी सर्व उमेदवारांसाठी भावी वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.